नमस्कार मित्रांनो, भाजपाच्या दिल्ली विजयाला एक दिवस उलटलेला आहे आणि आता जसे आकडे समोर येत आहेत त्यातले बारीक बारीक तपशील जसे समोर येत आहेत तसं आता खरं विश्लेषण करण्याला जास्त मजा येत आहे. अरविंद केजरीवाल यांनी जे यश 10 वर्षात मिळवलं त्याला खरोखरच तोड नाही. म्हणजे तुम्ही इतर पक्षांकडे बघा, मनसे बघा, मनसेलाही पहिल्या प्रयत्नात यश मिळालं, पण ते 13 जागांपुरतं. त्यानंतर मनसेची प्रत्येक निवडणुकीत काही ना काहीतरी धडपड सुरू आहे. मनसेच्या आधी शिवसेनेकडे बघा, शिवसेनेलाही विधानसभेमध्ये दुसरा किंवा तिसरा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून निवडून यायला अनेक दशकं जावी लागली. तीच गोष्ट लालू प्रसाद यादव, द्रमुक, म्हणजे मला असं वाटतं NT Rama Rao सारखे एखादेच नेते असतील की ज्यांनी पहिल्याच प्रयत्नात मोठं यश मिळवलं, पण सलग 2 निवडणुकांमध्ये विजय मिळणं ही सोपी गोष्ट नाही. पण जो विजय मिळाला तो अरविंद केजरीवालांनी कसा काय गमावला याचं एक उत्तर आहे, ते म्हणजे बेडकीने कितीही पोट फुगवलं तरी बेडकीचा बैल होत नाही. तिथेच अरविंद केजरीवाल चुकले आणि तिथेच अण्णा हजारेंनी त्यांचे कान ओढले ते त्याच मुद्द्यावर. लक्षात घ्या मित्रांनो, स्वतःला पंतप्रधान व्हावंसं वाटणं यात काही मोठी गोष्ट नाही. मलाही वाटतं देशाचा पंतप्रधान व्हावं, तुम्ही जर करणार असाल तर तुम्हालाही वाटत असेल की मी जर पंतप्रधान असतो तर मला इतरांपेक्षा 4 गोष्टी अधिक चांगल्या करता आल्या असत्या. राजकारणात तर प्रत्येक राजकीय नेता जो मंत्रिपदावर किंवा मुख्यमंत्रीपदावर बसतो त्याचं कधी ना कधी स्वप्न असतं की आपल्याला त्या सर्वोच्च खुर्चीपर्यंत जाता आलं पाहिजे. अरविंद केजरीवाल महत्वाकांक्षी आहेत, हुशार आहेत, पण या हुशारीला आवश्यक असणारं जे चारित्र्य आहे, नीती आवश्यक आहे, नियत आवश्यक आहे, त्या दोन्हीची कमतरता त्यांच्याकडे आहे. तुम्ही भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातनं राजकारणात आलात, तुम्ही राजकारण सुधारण्यासाठी राजकीय पक्ष काढलात आणि हा पक्ष अवघ्या 10 वर्षात लोकांची पूर्णतः नाळ तोडून बसला. ज्या अण्णा हजारेंचे तुम्ही शिष्य, त्यांचा दारूबंदीला असलेला पाठिंबा, त्यांनी दारूचं समाजातनं उच्चाटन व्हावं यासाठी केलेले प्रयत्न आणि तुम्ही दिल्लीत दारूचा महापूर आणण्यासाठी केलेले प्रयत्न, म्हणजे माझं असं म्हणणं नाही की देशात आणि राज्यात दारूवर बंदी असावी, पण दारूचा महापूर आणण्यासाठी जेव्हा एका गांधीवादी विचारांचा, स्वतःला गांधीवादी म्हणवणारा एक राजकीय नेता असे प्रयत्न करतो, तेव्हा त्याचा अधःपात किती झाला हे लक्षात येतं. पण असं नेमकं काय घडलं? त्याचं उत्तर हेच आहे की बेडकीनी बैल होण्याचा प्रयत्न केला. दिल्ली हे काही राज्य नाही आहे. जरी त्याला आपण राज्य म्हणत असलो तरी कालच मी जो व्हिडिओ केला होता त्याच्यात म्हटलं होतं की दिल्लीमध्ये दिल्लीची जमीन दिल्ली सरकारची नाही आहे, पोलीस दिल्ली सरकारचे नाही आहेत, कायदा आणि सुव्यवस्था दिल्ली सरकारची नाही आहे. म्हणजे तुम्ही राजकीय पक्ष चालवत असताना, सत्ताधारी पक्ष असताना पैसे कमवण्याचे तीन मोठे स्रोत तुमच्या हातातच नाही आहेत. कुठल्याही सरकारचं मेजर उत्पन्न जर कशात नसेल तर ते महसूल, जमिनीचा महसूल, त्याच्यातनं मिळणाऱ्या पैशावर सरकारं चालतात, तुमच्या हातात तेच नाहीये. दुसरीकडे तुम्ही महापालिकाही नाही, दिल्लीची वेगळी महापालिका आहे आणि ही दिल्लीची महापालिका ज्या सामान्य लोकांना सेवा पुरवायचं काम करते ते काम त्या महापालिकेकडे, आणि त्यामुळे कदाचित त्या टेंडरमधनं निघणारा पैसा असेल त्या सगळ्या गोष्टी महापालिकेच्या हातात आहेत. आतापर्यंत दिल्ली महानगरपालिकेत भाजपची सत्ता होती, पण 2022 साली आम आदमी पक्षाने ती सत्ता स्वतःच्या ताब्यात घेतली, म्हणजे मग ती तुमच्या ताब्यात आली. पण तुम्ही अशा एका अर्धवट राज्याचे मुख्यमंत्री म्हणून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना आव्हान द्यायचा प्रयत्न केला. याच्यामध्ये मोदींना आव्हान द्यायचा प्रयत्न नाहीये, इथे मोदींना देशाचा सर्वोच्च नेता म्हणून आव्हान द्यायचा विषय नाहीये. पण तुमची पुंजी काय? जेव्हा एखादा राजकीय पक्ष बाजारात येतो, एखादा राजकीय पक्ष काम करायला लागतो, तेव्हा त्या राजकीय पक्षाला सेट व्हायला अनेक वर्ष, अनेक दशकं जावी लागतात. पण तुम्हाला ते 10च वर्षाच्या आत, खरं तर 5व्याच वर्षी म्हणजे 2019 सालीच तुम्ही मोदींविरुद्ध निवडणूक लढला, तुम्ही या सगळ्या प्रयत्नात उतरलात आणि तिथेच तुमच्या अधोगतीला सुरुवात झाली. मग तुम्ही रेवडी वाटपाचा एक हाती कार्यक्रम, कारण त्याच्यावरच तुम्ही निवडून येत होतात. तेव्हा भाजपचं धोरण होतं की रेवडी वाटप चुकीचं आहे, त्याला विरोध केला पाहिजे, कारण देशाची आर्थिक शिस्त महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे तुम्ही वीज असेल, पाणी असेल, सार्वजनिक शाळा असेल, तिथेही हा मुद्दा आहे. दिल्लीच्या शाळा, दिल्लीच्या शाळा, दिल्लीच्या फक्त 22% सरकारी शाळा आहेत आणि त्यातल्याही काही सगळ्याच्या सगळ्या शाळा केजरीवालांनी सुधारल्या नाही. जसं इथे मुंबईत आदित्य ठाकरेंनी महापालिकेच्या शाळा इंग्रजी माध्यमाच्या, म्हणजे मराठीसाठी जन्मलेला पक्ष इंग्रजी माध्यमाच्या शाळा त्यांची प्रसिद्धी करतो, त्या शाळांना लाल आणि राखाडी रंग लावून तिथे खाजगी शिक्षक वगैरे, म्हणजे असं सरकार. पण आज महापालिकेच्या शाळांमध्ये किती लोक शिकतात आणि खाजगी शाळांमध्ये शिकायला निर्माण करणारं वातावरण कोणी तयार केलं? तीच गोष्ट केजरीवालांच्या बाबतीत झाली. पण या 4-5 गोष्टी करून बोटभर काम आणि हातभर प्रसिद्धी या गोष्टी ते करायला लागले. प्रसिद्धी करायची तर पैसा पाहिजे. बरं ठीक आहे, दिल्ली पुरतं राज्य म्हणून म्हटलं शीला दीक्षित मुख्यमंत्री असताना 15 कोटी 17 कोटी असा प्रसिद्धीवरचा खर्च असायचा. ठीक आहे, त्याला 10 वर्ष गेली, महागाई वाढली, 15 कोटीचे 50 कोटी झाले तर मी काय म्हणणार नाही, पण 500-500 कोटी रुपये दिल्ली सरकार प्रसिद्धीवर खर्च करायला लागलं. म्हणजे काम 2 लाखाचा करायचं आणि प्रसिद्धी 2 कोटींची करायची, हे सगळं नवीन शिरस्ताचा भाग झालं. बरं, हे जर फक्त दिल्ली पुरतं मर्यादित असतं तर गोष्ट वेगळी होती. तुम्हाला ते राष्ट्रीय स्तरावर करायचं होतं, कारण तुम्हाला जसं नरेंद्र मोदींनी गुजरातचे मुख्यमंत्री असताना गुजरात मॉडेल उभं केलं होतं, तुमचं असं म्हणणं होतं जर मोदी गुजरात मॉडेल उभं करू शकतात तर मी दिल्ली मॉडेल का उभं करू शकत नाही? पण गुजरात हे एक मोठं राज्य आहे, औद्योगिक राज्य आहे. मोदी मुख्यमंत्री होण्याच्या आधी 40 वर्ष ते अस्तित्वात असलेलं राज्य आहे. देशातले महत्त्वाचे उद्योजक गुजरातमधून येतात किंवा गुजराती भाषिक आहेत. आणि असं असताना मोदींनी गुजरातला एका नवीन उंचीवर नेलं आणि तुम्ही दिल्लीची प्रसिद्धी करून त्याला त्यांची स्पर्धा करायचा प्रयत्न केला, पण तुम्ही कशी स्पर्धा करणार? हा महत्त्वाचा मुद्दा केजरीवाल विसरले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजपाकडे गुजरात हे एकमेव राज्य नाहीये. एकीकडे गुजरात आहे, एकीकडे मध्य प्रदेश आहे, एकीकडे उत्तर प्रदेश आहे. म्हणजे मी खूप पूर्वीपासून असलेले राज्य म्हणतोय. राजस्थान आहे, छत्तीसगड आहे, महाराष्ट्र आता आहे, आता आसामही आहे, अनेक वर्ष कर्नाटक होतं. आणि त्यामुळे भाजपाचे विकासाची ही अनेक मॉडेल दाखवू शकतो. झारखंड, हरियाणा, म्हणजे मी सगळी यादी करत नाही. तुमच्याकडे एकच राज्य आहे आणि त्या आधारावर तुम्ही दुसरं राज्य पंजाब जिंकलं, पण पंजाबची ही जी दुर्गती तुम्ही करून ठेवली आणि हे सगळं करण्यासाठी तुम्ही दुसऱ्यांच्या नावाने बोटं मोडत राहिलात, कधी नायब राज्यपालांच्या नावाने, कधी पंतप्रधानांच्या नावाने, कधी प्रशासनाच्या नावाने. याच्यात फरक केव्हा पडला? जेव्हा भाजपाने आपली रणनीती बदलली. जेव्हा भाजपाच्या लक्षात आलं की रेवडी वाटपाचा विरोध करून भाजप काही निवडणुका जिंकू शकत नाही, केजरीवालांना हरवायचं तर जसं विष विषाला मारतं, लोखंड लोखंडाला कापतं, तसं जर केजरीवालांना हरवायचं तर आपल्यालाही रेवडी वाटप मोठ्या प्रमाणावर करावं लागेल. आणि जेव्हा मग केंद्र सरकार याच्यात उतरतं तेव्हा तुम्ही काळे निळे झालात, कारण केंद्र सरकार, जसे म्हटलं, केंद्र सरकारची ताकद प्रचंड आहे.
आणि त्यामुळे मग आम आदमी पार्टीचे लोक म्हणायला लागले की अरे तुम्ही केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारीला कसं करता, तो 1 फेब्रुवारीलाच होतो, मग तुम्ही दिल्लीच्या निवडणुका 5 फेब्रुवारीला कशा घेतल्या, त्या तुम्ही आधी घ्यायला हव्या होत्या. दिल्लीच्या निवडणुका गेल्या वर्षी अशाच झाल्या होत्या आणि त्यामुळे निवडणुका कधी आहे त्याचा प्रश्न नाही आहे. हे खरं आहे, भाजपाने अनेक प्रकारची गोष्टी केलेल्या आहेत निवडणूक जिंकण्यासाठी आणि एक राजकीय पक्ष म्हणून ते करणं स्वाभाविक आहे. पण याच गोष्टी जेव्हा तुम्ही करत होता तेव्हा तुम्हाला सगळं गोड लागत होतं. भाजपने जेव्हा या गोष्टी केल्या आणि जेव्हा मग भाजपने आयकराची मर्यादा वाढवली आणि त्याचा फायदा म्हणलं ना, दिल्लीतले सरकारी कर्मचारी, जवळजवळ प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याचा पगार, मी बाहेरचा पगार म्हणत नाही, सरकारकडनं मिळणारा पगार हा करमाफ आला आणि त्याचा एक मोठा फॅक्टर निवडणुकीत पडला. आणि त्या फॅक्टरमुळे म्हणजे तसं भाजप आणि आम आदमी पार्टीमध्ये मतांचा फरक आहे हा जेमतेम 3.5-4%, सुरुवातीला तर तो 2-2.5% होता, ते 43 आणि 47 त्याच्यावरून थोडा कमीच आहे, म्हणजे 4%पेक्षा कमी आहे. पण हा फरक पडला याचं कारण भाजपाने अनेक ठिकाणून सुरुंग लावला. तुम्ही मुळात दिल्लीच्या जीवावर केंद्राला आव्हान द्यायचा प्रयत्न केला, ही तुमची मोठी चूक झाली. याच्या आधीही दिल्लीत एका पक्षाचं सरकार आणि केंद्रात दुसऱ्या पक्षाचं सरकार असं अनेकदा झालं होतं. वाजपेयी पंतप्रधान असताना शीला दीक्षित मुख्यमंत्री होत्या, त्याच्या आधी भाजपाचे मुख्यमंत्री असताना साहेब सिंग वर्मा, मदनलाल खुराना असताना दिल्लीमध्ये नरसिंहरावांचं म्हणजे केंद्रात नरसिंहरावांचं राज्य होतं. त्यामुळे असं काही नाही झालं की दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला जगूनच द्यायचं नाही, पण या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारला आव्हान द्यायचा प्रयत्न केला नाही जो तुम्ही केलात. आणि जेव्हा केंद्राने रेवडी वाटप करायला सुरुवात केला तर तुमची आर्थिक ताकदच नाही ना, कारण तुमच्याकडे उत्पन्नाचे स्रोतच नाही आहेत, तुम्ही कशावर वाटणार? मीडियासाठी तुम्ही 500-500 कोटी रुपयाचा खर्च करताय, मग 1000 रुपये तुम्ही घोषित केले आणि ते वाटलेच नाहीत, आणि ते न वाटताच 2000 2100 म्हणजे 2100 रुपये द्यायची घोषणा करतात. पंजाबमध्ये पण तेच केलं. आणि हे जेव्हा समोर आलं तेव्हा आम आदमी पार्टीचा चेहरा उघडा पडला, कारण तुम्ही रेवडी वाटपाच्या बाबतीत ना तुम्ही केंद्राशी बरोबरी करू शकता, ना तुम्ही महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यांशी बरोबरी करू शकता. महाराष्ट्रासारखं राज्य जरी खर्चिक असलं तरी काही महिने काही वर्ष लाडकी बहीणसारखी योजना राबवू शकतं, तेवढी आर्थिक ताकद त्यांची, तुमची ती कधीच नव्हती आणि त्याचा फटका पडला. आणि मग तुम्ही काय केलं की मग सरकारला महसूल मिळाला, मग तुम्ही दारूचा महापूर आणलात. म्हणजे ज्या अण्णा हजारेंचा हात धरून तुम्ही राजकारणात आलात त्यांचा दारूला असलेला विरोध, महात्मा गांधींचा दारूला असलेला विरोध, आणि तुम्ही दिल्लीमध्ये शाळा शाळांच्या भोवती नाक्या नाक्यांवर दारूचा दुकानांचा कारण तुम्हाला फक्त पैसा हवा होता आणि पैशापुढे कुठलंही, म्हणून म्हटलं की अरविंद केजरीवालांचं राजकारण आहे ते सगळ्यात जास्त तत्वहीन ढोंगी राजकारण आहे. आणि या ढोंगी राजकारणात तुम्ही एकदा यशस्वी होता, दोनदा यशस्वी होता, पण वारंवार यशस्वी होऊ शकत नाही. केजरीवालांनी तेच करण्याचा प्रयत्न केला, पण भाजपांनी त्याला आउटस्मार्ट, त्यांच्यापेक्षा अधिक पुढची झेप भाजपाने घेतली आणि त्याच्यामुळे केजरीवालांना भाजपाची केंद्र सरकारची स्पर्धा करणं कठीण होतं. बाकी मग जे भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत, त्याच्यात त्यांचे या दारूमुळेच तर भ्रष्टाचारात अडकले. जर दारूचा मोह झाला नसता केजरीवालांना, आणि दारूचा मोह कशासाठी झाला, कारण पंतप्रधान होण्याचा मोह झाला नसता तर दारूचा मोह झाला नसता. तुम्ही जर दिल्लीचे मुख्य, आणि ते आम आदमी पक्षाचे सहकारी त्यांना सांगत होते की तुम्ही दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून 10-15 वर्ष काम करा, आपली एक प्रतिमा तयार करा, काँग्रेसला पर्याय निर्माण करा, 4 राज्यात सत्तेवर या, मग केंद्रात आव्हान द्या. पण त्यांना 5च वर्षात केंद्रात सत्तेवर यायचे डोहाळे लागले होते आणि त्यामुळे मग पैसा, प्रसिद्धी, दारू या सगळ्यांनी केजरीवालांचा अधःपात झाला. आता पुन्हा सरकार गेल्यामुळे कदाचित ते सावरण्याचा प्रयत्न करतील, पण आता भाजप त्यांना सोडणार नाही. कदाचित जी गोष्ट एकनाथ शिंदेबाबत झाली तीच गोष्ट त्यांच्या बाबतीतही पंजाबमध्ये होऊ शकते. आणि त्यामुळे फारसं जर ते ताणायला गेले पंजाबमध्ये की आता मी पंजाब सरकारमधनं पैसे काढ, पंजाब सरकार तर भिकेच्या उंबरठ्यावर आहे, तिकडनं तुम्ही पैसे काढायला गेलात तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेसारखी तुमची अवस्था होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.